फोडणीला टाकल्यापासून उकळून दिलेलं आहे याला आणि छान झालं आहे बघा असं एकदम मस्त खाण्यासाठी. भात चपाती कशाबरोबर पण तुम्ही खाऊ शकता, हे पाहू शकता एकदम मस्त झालं. डाळ पण बघा अशी मॅच होते एकदम, आपल्याला न हटून घेता पण डाळ अशी याच्यामध्ये उकळल्यानंतर मॅच होते एकदम. नमस्कार, बघा आपल्याला आज तुरीच्या डाळीचं वरण करायचं आहे. त्यासाठी मी एक वाटीभर डाळ घेतलेली तुरीची. आता सेम पद्धतीने कोणा कोणा तुरीच्या डाळी असं पित्त वगैरे असं झाल्यासारखं वाटतं ना, तर ते मुगाच्या डाळीचं वरण पण करू शकतात. कारण का मी जे हे वरण करणार आहे तुरीच्या डाळीचं, सेम ह्याच पद्धतीने तुम्ही मुगाच्या डाळीचं पण वरण करू शकता. तर मस्त असं आपण एक वाटीभर डाळ घेतलेली आहे आणि मस्त आपल्याला चटपटीत वरण करायचं आहे. तर मी ही डाळ डब्यात ओतून घेते. पाणी ओतून आपण याला दोन पाण्याने धुवून घेऊ. दोन पाण्याने धुवायचे आणि मस्त असं कुकरमध्ये आपल्याला याला 2-3 शिट्ट्या मारून घ्यायच्या. 3 शिट्ट्या दिल्या ना तर डाळ छान शिजते बघा. तर आपण आता ही दोन पाण्याने डाळ धुवून घेतलेली आहे. याच्यामध्ये पाणी घालून याला तीन शिट्ट्या देऊन घेऊ आपण याला. तर मी कुकरमध्ये लावून 3 शिट्ट्या देऊन घेते. तर बघा आपण अशी डाळ शिजवून घेतलेली, 3 शिट्ट्या दिल्या, 3 शिट्ट्यामध्ये छान डाळ शिजली. तुम्ही बघू शकता एकदम अशी सॉफ्ट डाळ आपली शिजलेली. आता कोणी कोणी काय करतं, ही डाळ आहे ना अशी पळीनी हळूहळू घेतात एकदम वरण घट्ट होण्यासाठी, आणि तसं केल्यानंतर वरण घट्ट पण होतं. कारण का मला काय हटायला असं पळीनी आवडत नाही, त्याच्यामुळे मी ही डाळ आहे ना अशीच ठेवते, अशी हटायची नाही, हाय अशीच ठेवायची आणि आपल्याला असंच वरण करायचं आहे. आता तुम्हाला जर आवडत असेल हटून तर तुम्ही असं बारीक पण डाळ अशी करून घेऊ शकता, पण अशा पद्धतीने तुम्ही एकदा वरण करून बघा, खूप छान लागतं बघा. आणि घट्ट असं जर हटून घेतले ना तर वरण खूप घट्ट होतं बघा, ते बेसनासारखं आपण बेसन कसं करतो पातळ, असं टाईपच वरण होतं बघा घट्ट. त्याच्यामुळं मी कधीच वरण हटत नाही, असंच डाळ ठेवणार आपण आणि अशीच वरणाला फोडणी देणार. तर आपण आता कढई ठेवू आणि बघूया वरण कसं करायचं ते. तर बघा आपण असं कढई ठेवलेली, वरती तेल टाकून घेऊ. तेल तुमच्या आवडीनुसार टाकायचे तुम्हाला. मी 2 पळ्या तेल टाकलेलं आहे, पळी बारीक आहे, जास्त मोठी नाही आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला मोहरी टाकायची आहे. अर्धा चमचा मी मोहरी घातलेली. एकदम आपलं असं गावाकडच्या पद्धतीने वरण करायचं, एकदम गावरान पद्धतीने चवदार. आपल्याला असंच तडका द्यायचा. आता कोणी कोणी वरून पण वरणाला तडका देतं, तर मी असा कढईमध्येच तडका देणार आहे एकदम मस्त. तर मोहरीला आपल्याला चांगलं तडतडून द्यायचंय. अर्धा चमचा जिरे घालायचे लगेच. जिऱ्याला पण असं मस्त लालसर होऊन द्यायचंय आपल्याला.
आणि हिरव्या मिरचीचे तुकडे घेतलेले आहेत. तर सगळ्यात अगोदर आपल्याला हिरव्या मिरचीचे तुकडे टाकायचे याच्यामध्ये. आणि लगेच लसूण चेपून घेतलेला आहे मी, हा लसूण टाकायचा लगेच, मिरचीनंतर लसूण घालायचा. हे पाहू शकता, याला मस्त असं फ्राय होऊन द्यायचं आपल्याला छान. आता आपण याच्यावर हे मी एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, हे आपल्याला टाकून द्यायचं. याला थोडंसं आपल्याला असं नरम होऊन द्यायचं. तर बघा थोडं थोडं टमाटर आपलं नरम झालेलं आहे. तर आपण हा कढीपत्ता, कारण का कढीपत्ता मी मागून का टाकते, कारण का टमाट्यात अगोदर जर टाकला ना तर कडक होतो जास्त, त्याच्यामुळे मी आता टाकते. आता पण छान फ्राय होऊन जातो टमाट्यामध्ये तो, असं मस्त तेलात फ्राय होतो बघा तो, आणि हिरवागार राहतो, नरम असं जास्त कडक पण नाही होत. याच्यावर द्यायचं असं टमाटर टाकून आणि थोडंसं आपण परत 1 मिनिटं भर याला फ्राय करून घ्यायचं टमाट्याला. एकदा ह्या पद्धतीने तुम्ही वरण करून बघा, खूप छान लागतं बघा, चवीला एकदम मस्त लागतं. तर बघा असं सर्व मसाले आपले मस्त फ्राय झालेले आहेत. आता तुम्हाला जर आवडत असेल तर याच्यात थोडासा हिंग टाकू शकता, हिंगामुळे खूप छान वरण होतं. हे बघा आता आपण थोडीशी हळद घालू याच्यामध्ये, अर्धा चमचा हळद टाकू, मस्त मिक्स करून घेऊ याला. हिरवीगार मस्त अशी कोथिंबीर घ्यायची, टाकून द्यायची. आता भरपूर कोथिंबीर टाका, कोथिंबीरमुळे खूप छान वरण होतं बघा, एकदम मस्त. असं मस्त मॅश करून घ्यायचं. हे बघा असं छान. आता कोथिंबीरीला काही जास्त फ्राय होऊन द्यायचं नाही आपल्याला, काही नाही. आणि डाळ आहे ना टाकून द्यायची याच्यामध्ये. हे बघा मस्त तडतडलंय आपलं, चटचटलंय एकदम छान, त्याच्यामुळे डाळ टाकून द्यायची. आता किती घट्ट पातळ करायचं हे तुमच्या ह्याच्यावर राहिलं.
पण न डाळ मॅच करता तुम्ही एकदा या पद्धतीने वरण नक्की करून बघा, खूप छान लागतं बघा, एकदम मस्त. तर आपण आता पळी घेऊ, पळीने हलवू याला. हे बघा असं मस्त मिक्स करून घ्यायचं. आता चपातीबरोबर खा किंवा भाताबरोबर खा, एकच नंबर वरण लागतं बघा हे, एकदम चविष्ट. हे बघा आता किती घट्ट करायचं हे तुमच्या ह्याच्यावर राहिला. मला तर जरा पातळच वरण आवडतं, घट्ट नाही आवडत जास्त. हे पाहू शकता, याला मस्त अशी उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. आता उकळी यायला लागलेली आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. मस्त असं हलवून घ्यायचं बघा याला. हे बघा असं छान हलवून द्यायचं. हे पाहू शकता घट्ट पातळ. याला मस्त एक उकळी आणून घ्यायची आपल्याला आता. तर बघा असं मस्त आपण 1-2 मिनटं असं फोडणीला टाकल्यापासून उकळून दिलेलं आहे याला आणि छान झालं आहे बघा असं एकदम मस्त खाण्यासाठी. भात चपाती कशाबरोबर पण तुम्ही खाऊ शकता, हे पाहू शकता एकदम मस्त झालं आहे. डाळ पण बघा अशी मॅच होते एकदम, आपल्याला न हटून घेता पण डाळ अशी याच्यामध्ये उकळल्यानंतर मॅच होते एकदम. तर अशा पद्धतीने एकदा नक्की वरण करून बघा, आवडला असेल तर नक्की सांगा आणि सबस्क्राईब पण करा बघा. तर आपण आता गॅस बंद करूया. धन्यवाद.